नमस्कार मंडळी, datta jayanti आली की अनेक भाविकांच्या मनात एक प्रश्न पुन्हा पुन्हा उभा राहतो, महिलांनी गुरुचरित्र पारायण करावे का? आणि करायचंच असेल तर मूळ गुरुचरित्र वाचावं की दिंडोरी प्रणीत? हा प्रश्न भक्ती, श्रद्धा आणि समज यांच्याशी जोडलेला असल्याने आज आपण त्याच विषयावर बोलणार आहोत. त्यावर बोलायला अनेक जण घाबरतात, पण जो प्रश्न लाखो महिला भक्तांच्या मनात घर करून बसला आहे, म्हणूनच आज आपण हाच विषय शांत आणि स्पष्टपणे समजून घेणार आहोत. सर्वात आधी ह्या प्रश्नाचं थेट आणि स्पष्ट उत्तर सांगते. हो, महिला गुरुचरित्र पारायण नक्की करू शकतात. भक्तीला कधीच लिंगभेद नसतो. ज्या गुरुमाऊलीला आपण आई मानतो तीच आई आपल्या लेकींना भक्तीपासून दूर करेल का हो? अजिबात नाही. मनात श्रद्धा, प्रेम आणि भाव असेल तर प्रत्येकाला गुरुचरित्र वाचण्याचा संपूर्ण अधिकार आहे. मग गोंधळ कुठून येतो? लोक जसं म्हणतात बायकांनी वाचू नये, तसं कुठेच शास्त्रात लिहिलेलं नाहीये. गोंधळ येतो तो पारायणाच्या नियमांमुळे. गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचा अखंड व्रत असतो. या व्रताचा मुख्य नियम असा आहे की एकदा सुरू झाल्यावर व्रत खंडित होता कामा नये. पण स्त्रियांमध्ये मासिक पाळी हा शारीरिक, नैसर्गिक आणि नियमितपणे होणारा भाग आहे. जर ती या सात दिवसात आली तर व्रत खंडित होतं आणि ते पूर्ण मानलं जात नाही. म्हणजेच इथे प्रश्न महिला वाचू शकतात की नाही याचा नाहीच आहे, तर अखंडता राखणं शक्य आहे का याचा आहे. आता येतो दुसरा मोठा गोंधळ, मूळ गुरुचरित्र की दिंडोरी प्रणीत? मूळ गुरुचरित्र हे पारंपरिक, शक्तिशाली आणि मंत्रमय स्वरूप असलेलं आहे. हा ग्रंथ वाचताना शरीर आणि मन दोन्ही शिस्तीत ठेवावंच लागतं, नियम पाळावेच लागतात आणि त्यासाठी प्रचंड एकाग्रता लागते. दुसरीकडे दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र हे सुलभ वाचण्यासाठी तयार केलेलं आहे. यात कथा, शिकवण आणि भक्तीचा सार आहे, पण यात तेवढी मंत्रशक्ती नसते. हा ग्रंथ अशा लोकांसाठी आहे ज्यांना कडक नियम, सात दिवसांची शिस्त पाळणं शक्य नसेल, त्यामुळे तो सहज शांतपणे आणि दररोज थोडा थोडा वाचता येईल. आता निर्णय अगदी सोपा आहे. जर तुम्हाला सात दिवसांचं पूर्ण व्रत करायचं असेल, नियम पाळता येतील आणि त्या दिवसात पाळी येणार नाही याची खात्री असेल तर मूळ गुरुचरित्र वाचा. आणि जर तुम्हाला फक्त शिकवण, भाव आणि भक्ती मनात मुरवायची असेल पण कठोर नियम पाळणं आणि प्रचंड एकाग्र होणं तुम्हाला शक्य नसेल तर दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र वाचा. दोन्ही मार्ग योग्य आहेत, दोन्ही मार्ग भक्तीकडे जातात आणि दोन्ही मार्ग गुरुमाऊलीकडे नेतात. शेवटी महत्वाचं हे आहे, तुम्ही कोणता ग्रंथ हातात घेतला यापेक्षा तुमच्या मनातला भाव किती शुद्ध आहे हे गुरुमाऊलीला अधिक महत्वाचं आहे. जर हा गोंधळ आज दूर झाला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा आणि अशाच महत्वाच्या माहितीसाठी Pranita's Vishwaला सबस्क्राईब नक्की करा. Shree swami samarth.